बोलावा विठ्ठल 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 बोलावा विठ्ठल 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 बोलावा विठ्ठल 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 बोलावा विठ्ठल लावा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
Guys, welcome back to my channel. So आज आहे आषाढी एकादशी. सो आम्ही ह्याच्यावरनं एक हे प्रेझेंट करणार आहे, भारूड प्रेझेंट करणार आहे आम्ही दोघी. तर बघूया ते कसं होतंय. आणि तुम्हाला आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
सोनूबाई सोनूबाई सोनूबाई, चल चल माझ्यासोबत चल.
कुठं कुठं कुठं?
चालले मसनात मरायला.
मशनात मरायला?
नाही, पंढरपूरला.
चला, चल चल चल.
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
बघ बघ बघ, आलं पंढरपूर. चंद्रभागाही दिसायला लागली या, वारकऱ्यांची दिंडीही दिसायला लागली या आणि माझ्या विठोबाची सावळी मूर्तीही दिसायला लागली या. आणि असंच मला सकल संतांचं दर्शन झालं.
हा, तुला झालं, मला नाही झालं.
म्हणून मी बोलते, या या शेजारणीनं कोण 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 या टवळ्यातच या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं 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 ग बया. या या पंढरपुरामध्ये तुळशीच्या बागा
आणि मला बसायला नाही कुठे जागा.
अरे, तुझं बसायचं काय घेऊन बसलीस? आता मला सांग, या पंढरपुरामध्ये तुळशीच्या बागा का आहेत?
माहित नाही.
अरे, कारण की विठ्ठलाला तुळस लई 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 आवडती.
लई आवडते.
आता मला सांग, आपल्या अंगणात तुळस का असते?
बस घ्यायला.
अगं नाही ग, आपल्या अंगणात तुळस असते ती सगळ्यात आपल्याला जास्त ऑक्सिजन देते आणि वेगवेगळ्या आजारांमध्ये पण कामी येते. म्हणून मी बोलते, या या शेजारणीनं
कोण कोणी कोणी?
टवळ्यातच या या शेजारणीनं बरं नाही केलं बया, मला पंढरीला नेलं ग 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 बया.
स्टार्ट.
या या चंद्रभागेचं अमंगल पाणी, अन नाही केली मी मंगलवारी.
अगं, ही चंद्रभागा काय गढूळ नाही, गढूळ तुझं मन आहे मन. विठ्ठलाच्या नामस्मरणाने तुझं मन स्वच्छ कर पहिलं. अगं, मी तुला सांगते, या चंद्रभागेत कोणी हात धुतोय, कोणी पाय धुतोय, कोणी कपडे धुतोय, कोणी निर्माल्य टाकतोय. म्हणून माझी एक विनंती आहे, चंद्रभागाही काय कुठल्याही नदीत कचरा टाकू नये, निर्माल्य टाकू नये आणि आपल्या पोराबाळांना आंघोळ घालू नये आणि अशीच नदी साफ ठेवावी.
गुड.
म्हणून मी म्हणते, या या शेजारणीनं कोणी कोणी कोणी, अगं डुचके तूच. या या शेजारणीनं बरं केलं ग ग बया, मला पंढरीला नेलं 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 ग बया.
बया.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळलं, वेदा नाही नाही कळलं, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
वा.
हा न्याम्याची खीर चाखितो, चोखोब्याची गुरे राखितो.
पुरंदरांचा तू परमात्मा,
वाली दामाजीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळलं, वेदा नाही नाही कळलं, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. विठ्ठल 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 विठ्ठल.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. बोला पंढरीनाथ महाराज की जय.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल बोलावा विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल बोलावा विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल बोलावा विठ्ठल, विठ्ठल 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 बोलावा विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल बोलावा विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल बोलावा विठ्ठल, विठ्ठल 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 बोलावा विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल.